राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आज पुन्हा वाढ झालेली असून जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक चार हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. खरीपाची पेरणी घटल्यानं बाजारभाव हे आता सोयाबीनचे टिकून आहे. जळकोट बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहू कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा फक्त चार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतो शिरूर बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक झाली बघा दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पैठण. आवक झाली बघा पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळतोय पैठण बाजार समितीमध्ये सोयाबीनला तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी बुलढाणा. आवक झाली बघा तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय बुलढाणा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे तुळजापूर. आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय तुळजापूर बाजार समितीमध्ये एकशे तीन चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे नागपूर. आवक झाली बघा फक्त तेरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहे. यापुढील बाजार समिती जर का पाहिली ती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव. आवक झाली बघा फक्त साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एकशे एक रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पातूर. आवक झाली बघा फक्त अकरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आवक झाली फक्त बारा क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी चार हजार तीनशे एक रुपयांनी जास्तीत जास्त दर मिळतोय छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल.